सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 36 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. कान्हानं सईला प्रपोज केलं आणि सई खूप खुश झाली आणि त्या आनंदातच ती तिच्या पायाचं काच लागलेलं दुखणंसुद्धा विसरून गेली आणि नाचतच पुन्हा गोकुळ बंगल्यात गेली आणि जेवण बनवायला लागली. आता कान्हासुद्धा पाठीमागून हसूनच आला आणि तिची मदत करायला लागला. तसं सईनं त्याच्या हाताला पकडलं, त्याला डायनिंग टेबलवर बसवून म्हणाली, अहो आता तुम्ही काम नाही करायचं, आता तुम्ही फक्त ऑर्डर सोडायची. आणि हे ऐकून कान्हा खूप हसला आणि सईमध्ये त्याला एक सुविद्य पत्नी दिसायला लागली. आणि मग तो लगेच ऑर्डर देत म्हणाला, ए बा. तसं सईनं त्याच्याकडे चकित होऊन बघितलं आणि कान्हा जाग्यावरच जीभला ब्रेक दाबत थांबला आणि जीभ चावून म्हणाला, सॉरी हां, अगं आता मला असं वाटतं की तुझ्यापेक्षा जास्त घाई मलाच झाली आणि माझ्या तोंडात आत्तापासूनच ती हाक यायला लागली, कारण तू मला आहो म्हणालीस ना. आणि सई हसून म्हणाली, कान्हा म्हण ना एकदा जे तुझ्या मनात आहे, मनातल्या गोष्टी किती लपवून ठेवतोस रे. आणि कान्हा म्हणाला, नाही सई, यासाठी तुला वाट बघावी लागेल, फक्त थोडंसं थांब. मला ना तुला इथे आउट हाऊसमध्ये बायको म्हणून नाही आणायची, आपल्या स्वतंत्र मोठ्या घरात मला तुला घेऊन जायचं आहे आणि तिथे तुझा गृहप्रवेश होईल, because you deserve it. आणि आता हे सगळं बेडरूमच्या दरवाजात उभा राहून कृष्णा आणि रश्मिका ऐकत होते. अर्थातच रश्मिका कृष्णाला तिथं घेऊन आली होती हे सगळं ऐकवायला. आणि रश्मिका कृष्णाला म्हणाली, ऐकलंच कृष्णा, बघितलं का या नोकरांचं काय चाललंय, जेवण बनवायचं सोडून कसला सुखसंवाद सुरू आहे. आणि आता श्रीसुद्धा ऋतूसुद्धा घरी नव्हते आणि त्या दोघांचा अपमान करण्याची संधी कृष्णाला चालून आली होती. आणि तो पुढे आला आणि कानाला पटकन म्हणाला, उठ, कोणत्या हक्कानं आणि रुबाबात तू या खुर्चीत बसलास? ही खुर्ची कोणाची आहे माहीत आहे ना? कानाच्या आता लक्षात आलं नाही, पण तो रोज श्री बसतो त्याच खुर्चीत बसला होता, म्हणजेच फॅमिली हेडच्या खुर्चीत. आणि कान्हा उठला आणि म्हणाला, सॉरी सॉरी, मी साहेबांच्या खुर्चीत बसलो का? आणि कृष्णा म्हणाला, नाही, तू साहेबांच्या नाहीस, माझ्या खुर्चीत बसला, कारण त्यांच्यानंतर ही खुर्ची माझी आहे. आणि कान्हा म्हणाला, कृष्णा तुला किती घाई झाली आहे या सगळ्यांचं मालक होण्याची, पण ते सगळं सांभाळण्याची तुझ्याकडे पात्रता आहे का?
अरे तू कधी ऑफिसमध्ये पाऊलसुद्धा टाकलं नाहीस, मग भविष्यात जाऊन ते ऑफिस कसं सांभाळशील? आणि कृष्णा मस्तीत म्हणाला, मग तुझ्यासारखे नोकर कशाला आहेत? मी काम करणारच नाही. सगळं सेट आहे. माझ्या बापानं सगळं ओके करून ठेवलं आहे. त्यामुळे मला फक्त जाऊन त्यांच्या खुर्चीत बसायचं आहे. आणि काय म्हणालास तू? तुला या तुझ्या होणाऱ्या छडकच्या बायकोला आउटहाऊसमध्ये गृहप्रवेश करून आणायचं नाही का? एका मोठ्या बंगल्यात घेऊन जायचं आहे का तिला? तसं बघितलं तर खूप छान स्वप्न आहे तुझं, पण ना ते कधीच पूर्ण होऊ शकत नाही. कारण तुमच्या नशिबात एकतर आउटहाऊस आहे किंवा झोपडपट्टी. आणि त्या झोपडपट्टीपेक्षा आउटहाऊस कधीही चांगलं. आता पटपट हात चालवा आणि भूक लागली आहे, जेवायला द्या, असं तो सईकडे बघून म्हणाला. आणि सईनं चिडूनच गॅस पेटवला आणि जेवण बनवलं आणि ती निघून आली बाहेर. ती जेवण बनवेपर्यंत कान्हा तिथंच थांबला होता. मग तोही तिच्या पाठोपाठ आला. आउट हाऊसमध्ये आल्यानंतर सईनं वंदनाला जेवण दिलं आणि कान्हाचंसुद्धा जेवण तिथं झाकून ठेवलं. वंदनाच्या पाया पडली आणि लाजून निघून गेली. आणि वंदना कान्हाला म्हणाली, कान्हा अरे आता हिला काय झालं, इतकी का लाजते? आणि कान्हा म्हणाला, आई तुला एक सांगायचं होतं. आज मी माझ्या आयुष्यातल्या जोडीदाराच्या बाबतीतला सगळ्यात महत्त्वाचा निर्णय तिला सांगून टाकला आणि ती मला पसंत आहे हे मी तिला बोललोय. आई ती तुला पसंत आहे ना? आणि वंदना खुश होत म्हणाली, अरे म्हणजे काय, आम्ही तर कधीच हातात अक्षता घेऊन उभे आहोत, फक्त तुझ्या होकारा नकाराची वाट बघत होतो. आणि चला आता साहेब लहानपणापासून तुला जे चिडवायचं ते खरं होणार म्हणायचं. कान्हा तुझा आणि सईचा जोडा साहेबांनी फिक्स करून ठेवलाय बरं. आणि कृष्णासुद्धा थोडासा लाजून हसायला लागला. कान्हासुद्धा लाजून थोडासा हसायला लागला. आणि आता दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेल्यानंतर अचानकच रश्मिका कृष्णाला म्हणाली, क्रिश तू घरात का बसतोस रे? अरे तो कान्हा तुझ्या डॅडना गोडगोड बोलून त्यांच्या नावावर सगळं करून घेईल. आधीच तो त्यांना खूप आवडतो. तू सुद्धा ऑफिसला जा आणि तिथं काय चाललंय ते बघ. आणि कृष्णा म्हणाला, Rashmika I am not interested, मी काम करणार नाही. रश्मिका म्हणाली, क्रिश तुला कोण काम कर म्हणतं, तू तर बॉस असशील तिथला, म्हणून तू तिथे जा आणि आत्तापासूनच सगळ्या वर्कर्सना तुझी ओळख होऊ दे. हळूहळू तू सगळं ताब्यात घे. आणि माझ्या मम्मीनं सुद्धा फोन करून सांगितलं आहे मला हे तुला सांगायला. आणि कृष्णा थोडासा संशय घेत म्हणाला, रश्मिका मला सांगशील का एक, तुझ्या मम्मीला या सगळ्या गोष्टींमध्ये इतका इंटरेस्ट का आहे गं?
आणि त्यांना काय मिळणार आहे मला सपोर्ट करून? आणि रश्मिका आता थोडी गप्प झाली आणि सावध झाली आणि म्हणाली, क्रिश असं काय करतोस? अरे मी आता तुझी बायको आहे की नाही? मग तिची मुलगी सुखात राहावी असं तिला वाटतच असणार की. आणि कृष्णा म्हणाला, पण माझ्यासोबतच तुझं लग्न व्हावं असं तिला का वाटत असेल गं? म्हणजे बघ ना, मला असं वाटतं की तुझ्या मम्मीनं ना खूप वर्षापासून हे सगळं फिक्स आणि प्लॅन केल्यासारखं ती वागते. मी कसा आहे, माझ्या नावावर काहीच नाही हे माहीत असताना सुद्धा माझ्याकडून मी तुझ्याशीच लग्न करणार असं बॉन्डवर त्यांनी लिहून का घेतलं? आणि रश्मिकाला आता काय उत्तर द्यावं ते कळेना आणि ती त्याला टाळून म्हणाली, क्रिश आता मला हे काय माहीत, पण आज ना उद्या ही सगळी प्रॉपर्टी होणार आहे ना तुझी, म्हणून तिला वाटलं असेल. आणि कृष्णा आता पुन्हा रश्मिकाला म्हणाला, मग रश्मिका मला सांग, तू माझ्याशी लग्न का केलंस गं? माझी प्रॉपर्टी बघून की माझ्यावर प्रेम आहे म्हणून? आणि रश्मिका गडबडली आणि कधी नव्हते ते कृष्णा असे हुशारीने प्रश्न तिला विचारत होता आणि लग्नाच्या आधी तर काही पण ऐकायचा. तिच्या शरीरावर ताबा मिळवावा म्हणून, तिच्यासोबत वेळ घालवायला मिळावा म्हणून तो काहीही ऐकायचा. तो कृष्णा आता तिला हा वाटत नव्हता, कारण तो आता रश्मी आणि रश्मिकापासून सावध होत होता. आणि कृष्णा तिला म्हणाला, बोल ना रश्मिका, तुझ्या मम्मीची आणि माझ्या मॉम डॅडची जुनी ओळख असेल का गं? तुला काय वाटतं? आता याबद्दल तरी रश्मिकाला माहीतच नव्हतं. आणि रश्मिका म्हणाली, क्रिश तू जा बरं ऑफिसला आणि नंतर आपण ऑफिसला जाऊया, शॉपिंगला जाऊया. आणि तिनं त्याला ऑफिसला पाठवलं आणि लगेच रश्मिका रश्मीला फोन करून म्हणाली, मॉम क्रिश असे प्रश्न विचारत होता की मला सुद्धा घाम फुटला. मॉम त्याला आपल्यावर संशय येतोय का? आणि रश्मी हसून म्हणाली, जरी त्याला संशय आला तरी त्याच्या संशयाचा काही फायदा नाही रश्मिका, आणि त्याला येणारा संशय खराच आहे म्हणा. फक्त एकदा त्याची अख्खी प्रॉपर्टी आपल्या ताब्यात आली की मग त्याला आपण अलगद बाजूला करायचा, हवं तर घटस्फोटसुद्धा घ्यायचा. मी काहीही करेन पण प्रॉपर्टी सोडणारच नाही, कारण इतकी वर्ष मी वाट बघितली आहे या क्षणाची. आणि आता इकडे ऑफिसला जाता जाता कृष्णासुद्धा मनात तेच म्हणत होता, नक्कीच मॉम म्हणत होती त्यात तथ्य आहे आणि रश्मिकाची मम्मी खूप मोठा गेम खेळते, पण मी सुद्धा क्रिश आहे. मी रश्मिकासोबत प्रेम आहे म्हणून लग्न केलं नाहीच, तर जबरदस्ती तिच्या मम्मीनं तिला माझ्या गळ्यात बांधले आहे प्रॉपर्टी बघून, आणि मी एक वेळ तिला घटस्फोट देईन पण प्रॉपर्टीतला एक रुपयासुद्धा देणार नाही. आणि आता कृष्णा ऑफिसला गेला, त्याला तिथं कोणीच ओळखेना. कान्हाला मात्र सगळे ओळखत होते आणि गुड मॉर्निंग कान्हा असं म्हणायचे. आणि गेल्या गेल्याच कृष्णाला पिऊन म्हणाला, सर तुम्हाला कोण हवं आहे? तिकडे वेट करा, इथे थांबू नका मध्येच. तसा कृष्णाला राग आला. त्यानं त्या पिऊनच्या कानाखाली दिली आणि म्हणाला, तू मला वेट करायला सांगतोस का? मला? या ऑफिसचा मालक आहे मी, कृष्णा नाव आहे माझं, कृष्णा पंडित आहे मी. आणि कृष्णा श्रीरंगचं नावसुद्धा स्वतःसमोर लावलं नव्हतं. आणि आता सगळेजण अवाक होऊन बघत होते आणि तो सगळ्यांना सांगत होता की इथून पुढे रोज ऑफिसला मी येणार आणि मी आलो की उठून उभं राहायचं, मला रिस्पेक्ट द्यायचा. आणि आता सगळ्यांना वाटत होतं की श्री साहेबांसारखे चांगल्या मनाच्या बॉसचा मुलगा हा असला, असं वाटून सगळ्याला चकित व्हायला होत होतं. आणि तिथं कान्हा आला आणि सगळेजण कान्हाला मात्र good morning sir, good morning sir म्हणायचे. आणि हे बघून आणि त्यालाच कोणी बोलत नाही म्हणून कृष्णाला राग आला. आता तो जागेवरून उठला आणि पुन्हा सगळ्यांना रागात म्हणाला, मी काय म्हणालो, आता मलासुद्धा सगळ्यांनी गुड मॉर्निंग म्हणा. आणि त्यानं सगळ्यांकडून जबरदस्ती एकेकाजवळ जायचं टेबलजवळ आणि सगळेजण त्याला घाबरून खाली बघून त्याच्यापासून नजर चोरत मेंदूमध्ये विचार करत संभ्रम अवस्थेत गुड मॉर्निंग सर असं म्हणायचे. आणि कृष्णा सगळ्यांच्या टेबलजवळ जायचा आणि फिरायचा. आणि आता त्याचं काय सुरू आहे हे कान्हा बघत होता आणि त्याचीच कान्हाला कीव यायची. आणि या मुलाचं भविष्यात कसं होणार असं कान्हाला वाटायला लागलं. श्री आता बाहेर गेला होता. कान्हा ऑफिस हँडल करत होता. अकाउंट सेक्शनमध्ये तो गेला तसा कृष्णा तिथं गेला आणि उगीचच कान्हाच्या कामामध्ये टांग अडवत होता. काहीही माहीत नसताना उथळ पाण्याला खळखळाट फार या म्हणीप्रमाणे कान्हा जे बोलायचा त्याच्या अपोजिट कृष्णा बोलायचा आणि माझंच ऐकायचं सगळ्यांनी असं म्हणायचा. आणि कान्हा त्याला म्हणाला, कृष्णा हे काय चाललंय तुझं? हे घर नाही ऑफिस आहे. इथं बोलताना चूक झालेली चालत नसते, खूप नुकसान होतं. आणि कृष्णा मस्तीत म्हणाला, मग होऊ दे, झालं नुकसान तर माझं होईल, माझ्या कंपनीच होईल, तुझं काय आहे तेव्हा? आणि हे ऑफिस माझं आहे, समजलं? कान्हा म्हणाला, हे बघ कृष्णा, तुला यातलं अजून काहीच माहीत नाही, त्यामुळे प्लीज तू बोलू नकोस, साहेब आले तर चिडतील. आता कृष्णाला वाटलं की श्री इथे नाहीच वाटतं, तो बाहेर गेलाय. आणि तो श्रीच्या केबिनमध्ये गेला आणि अक्षरशः श्रीची खुर्ची त्यानं 2-3 वेळा गोल गोल फिरवली आणि दोन्ही हाताने ती थांबवली आणि त्याचे डोळे रोखून म्हणाला त्या खुर्चीवर, ही खुर्ची फायनली माझी होणार आहे, फक्त माझी, आणि मी आहे इथला बॉस कृष्णा पंडित. आणि तो हसत होता. आणि मग फार रुबाबात त्या त्या खुर्चीत बसायला जाणार इतक्यात कान्हा तिथं आला आणि त्याला ओरडून म्हणाला, कृष्णा खबरदार जर त्या खुर्चीत बसला तर, तुझी अजून इतकी कुवत नाही, फक्त जन्माने पंडित असलास म्हणून काय झालं, तू आत्ताच या खुर्चीत बसण्याच्या पात्रतेचा नाही.
आणि कृष्णा त्याला म्हणाला, जन्मानं वारस असणंच महत्त्वाचं असतं कान्हा, आणि मी इथला वारस आहे आणि मी नाही तर मग कोण बसणार या खुर्चीत? तू बसशील का? कान्हा म्हणाला, कृष्णा मी तरी कशाला बसू, ही खुर्ची साहेबांची आहे आणि सध्या ते आहेत ना, ते असेपर्यंत या खुर्चीत तेच बसतील. प्लीज तू आत्ताच तिथं जाऊन त्यांचा अपमान करू नकोस, कारण ही फक्त बॉसची खुर्ची नाही तर हा विश्वास आहे, वचन आहे, कमिटमेंट आहे विकासाची. आणि कृष्णा आता गुरमीत म्हणाला, आता तू म्हणालास ना इथे बसू नकोस तर मी बसणार, बघूच कोण काय करतं. आणि आता तो श्रीच्या खुर्चीत बसणार इतक्यात श्री आला आणि तो कृष्णाला खूप ओरडला आणि म्हणाला, इतकी कसली घाई झाली आहे रे तुला? मग एक काम कर ना, एक विषाची बाटली आणून दे मला, नाहीतर तुझ्या या असल्या गोष्टींमुळे आणि वागण्याने अर्धा मेलोच आहे मी, जिवंतपणी मरणयातना भोगतोय, आता उरलोय तो सुद्धा मारून टाक. आणि त्याचं हे बोलणं ऐकून कान्हा लगेच म्हणाला, साहेब असं नका ना बोलू, मला नाही आवडत तुम्ही असं बोललेलं. आणि श्री म्हणाला, कान्हा मला तरी कुठे हौस आहे असं बोलण्याची, पण चक्क डोळ्यासमोर जे घडतंय निदान ते तरी मांडू दे. आणि कृष्णा, आधी तू तुझी लायकी तपास आणि मग ये खुर्चीत बसायला. Now get out from here, असं म्हणून श्रीने त्याला तिथून हाकलला. आणि कृष्णा केबिनच्या बाहेर जाता जाता कान्हाकडे खूप रागात बघून गेला आणि पुन्हा श्रीनं त्याला थांबवला आणि म्हणाला, एक मिनिट थांब. आणि त्याच्या हातात काही कागद दिले आणि म्हणाला, हे घे, ही सगळी बिलं आता इथून पुढे तू भरायची. तू आमच्या विरोधात जाऊन लग्न केलंस ना आणि बायको घेऊन आलास ना, मग तुझ्या बायकोला तू जगवायचं आणि तू सुद्धा स्वतःचा उदरनिर्वाह चालवायचा. इथून पुढे बंगल्यामध्ये राहायचं असेल तर भाडं द्यायचं आणि मग राहायचं, नाही तर तिचा हात पकडून बाहेर जा. आणि तू जन्मानं पंडित असला तरी कर्माने दरिद्री आहेस आणि हे मी नाही बोलत तर हा कायदा बोलतोय, आता निघ, असं म्हणून श्रीनं कृष्णाला तिथून हाकलला. आणि ती सगळी बिलं बघून कृष्णाचं डोकंच फिरलं. इकडे रश्मिका आपण शॉपिंगला जायचं म्हणून ओरडत होती आणि कृष्णा म्हणाला, गप्प बस रश्मिका, किती शॉपिंग करतेस, यापुढे तुला शॉपिंग करता येणार नाही आणि आता मला काहीतरी करावंच लागेल, असं म्हणून श्री संध्याकाळी जेव्हा घरी आला तेव्हा कृष्णानं सरळ जीव देण्याची धमकी दिली आणि म्हणाला, मला प्रॉपर्टी द्या, असंच म्हणाला. आणि श्री आता सरळ सरळ म्हणाला, मग दे जीव, जिवंतपणी सुद्धा तुझ्यापासून आम्हाला काहीच फायदा नाही, तर तू तुझा जीव दे आणि इथून बायकोला घे आणि चालता हो, असं म्हणून श्रीनं त्याला हाकलून द्यायची तयारी केली. आणि ते ऐकून कृष्णा शॉक झाला. आता काय करावं त्याला कळेना. श्री आणि ऋतू ऐकतच नव्हते. आणि आता हे ऐकून रश्मीनं सांगितल्याप्रमाणेच रश्मिकानं स्वतःच्याच कानाखाली मारून घेतल्या.
स्वतःचे थोडेफार कपडे फाडले आणि कोणालाच काही कळेना की ही काय करते. आणि ऋतू म्हणाली, ए मुली, तुला वेड लागले का? अगं काय करतेस तू? आणि रश्मिका म्हणाली, आता मी अशीच पोलीस स्टेशनला जाणार आणि तुमच्या विरोधात सुनेचा छळ केला म्हणून केस करणार आणि त्याच कायद्याचा वापर करून तुमची बदनामी करणार. आता हे ऐकून ऋतुश्री थक्क झाले आणि कृष्णा आता हसला आणि म्हणाला, आता तुमच्याकडे काहीच पर्याय नाही डॅड, तुम्ही आम्हाला असेच हाकलून देऊ शकत नाही, पण मी मागतोय ते माझ्या नावे करून द्या. असं म्हणून कृष्णाने त्याच्यासमोर काही पेपर टाकले आणि श्री म्हणाला, तुला एक छदामही मिळणार नाही, इथून निघ. आणि रश्मिका लगेच म्हणाली, मग तुम्ही सुद्धा तुरुंगात जायची तयारी सुरू करा, तुम्ही माझ्यावर वाकडी नजर टाकली अशी मी केस करणार. तसं श्री खूप चिडला आणि म्हणाला, ए मुली, तुला अक्कल आहे का? ऋतूसुद्धा म्हणाली, अगं किती नीच मुलगी आहेस तू, तू असं कसं बोलू शकतेस, ते तुझ्या वडिलांसारखे आहेत. आणि रश्मिका म्हणाली, फक्त आहेत पण वडील नाहीत, आणि जर असंच असेल ना तर मीही त्यांच्या मुलीसारखी असावी, त्यांनी मला इथून हाकलून नाही द्यायचं. आणि क्रिश मागतोय ते मिळालंच पाहिजे आम्हाला, नाही तर माझ्या इज्जतीवर हात टाकला म्हणून श्री पंडित मी तुमच्यावर केस करीन. श्री आता भयंकर चिडला होता. इतकी नीच मुलगी जगात नाही असं तो म्हणाला. आणि ऋतू म्हणाली, श्री जे काही आहे ते शेवटी त्यांचंच आहे, देऊन टाका काय हवं ते, नाहीतर खूप बदनामी होईल हो. आणि श्रीनं आता नाईलाजाने एक प्रॉपर्टी कृष्णाच्या नावे केली. आणि आता कृष्णा आणि रश्मिकाला चांगला मार्ग सापडला होता त्यांना ब्लॅकमेल करायचा. आणि श्री म्हणाला, ऋतू अगं हा आपला नक्की सक्का मुलगाच आहे का गं? खरंच मला खूप वेळा वाटतं की हा माझा मुलगा नाही. आणि आता ऋतू काहीच म्हणू शकली नाही. श्री तुम्ही माझ्यावर शंका घेताय का असंही म्हणाली नाही, कारण कितीही झालं तरी, कितीही मतभेद असले तरी रक्ताचा मुलगा इतका नीच पातळीवर उतरत नाही. आता हे वंदनानं ऐकलंच होतं आणि तिला प्रचंड धक्का बसत होता कृष्णाचं वागणं बघून. रश्मीची मुलगी तर रश्मीसारखीच निघणार होती, स्वार्थी, पाताळयंत्री आणि कोणत्याही थराला जाणारी. पण कृष्णा असं कसं वागू शकतो याचं कोडं तिला पडत होतं आणि कुठेतरी पाणी मुरतंय असं वंदनाला वाटायचं. रश्मी माझ्याही संपर्कात होती आणि इथे सुद्धा बाळ जन्माला येईपर्यंत ती माझ्याशी गोड बोलली आणि नंतर पुन्हा वाऱ्यावर सोडून निघून गेली. आणि त्या वेळात नक्की काय झालं, तिनं काय साधलं याची उकल वंदनाला होईना. आणि आता कृष्णा रश्मीकडे गेला होता आणि रश्मी लगेच म्हणाली, क्रिश आता तुझ्या नावावर जे आहे ते रश्मिकाच्या नावे कर किंवा माझ्या नावावर कर. आणि कृष्णा म्हणाला, का माझ्या नावावर असू दे ना, ती माझी बायको आहे, सगळं तिचंच तर असणार. आणि रश्मी म्हणाली, क्रिश हे बघ मी सांगते तसं कर, कारण आजपर्यंत जसं मी ठरवलं तसंच होत आलंय आणि तू सुद्धा माझं ऐकायचं, जसजशी प्रॉपर्टी तुझ्या नावे होईल तशी माझ्या नावे करायची. आणि कृष्णा म्हणाला, का मी तुमचं का ऐकायचं?
तुम्ही रश्मिकाची आई आहात म्हणून की माझी सावत्र आई आहात म्हणून? तुम्ही श्रीरंग पंडित यांची पहिली बायको आहात ना, आणि मुग्धाताईची सख्खी आई. आणि हे ऐकलं तसं रश्मिकाला धक्का बसला आणि रश्मीसुद्धा चकित झाली आणि म्हणाली, हे सगळं तुला कोणी सांगितलं? आणि कृष्णा म्हणाला, माझ्या मॉमने सांगितलं. आणि तुमच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला आहे हे बघून मला असं वाटतंय की हे खरं आहे. आता सगळी प्रॉपर्टी हडप करणं हाच डाव आहे ना तुमचा? पण लक्षात ठेवा, ही प्रॉपर्टी माझी आहे, माझ्या बापाची आहे, ती मी कोणालाही देणार नाही, कोणाला म्हणजे कोणालाच नाही, आणि तुमची मुलगी मुग्धाला सुद्धा नाही. रश्मिका हसली आणि म्हणाली, तू असं करू शकतच नाही. तू माझ्याशी गद्दारी करू नकोस, नाहीतर तुला खूप महागात पडेल. आणि मी जर तुझ्या डोक्यावरचा हात काढला तर तुझा झिरो होईल. अशी रश्मी खूप कॉन्फिडन्सनं बोलली. आणि कृष्णा म्हणाला, चूक, आता मला कळलंय की मी काय करायचं ते आणि प्रॉपर्टी नावावर कशी करून घ्यायची. आणि माझ्या नावावर सगळं आलं असताना मी ते तुमच्या नावावर देणं अशक्य आहे. आणि मला तुमचा प्लॅन कळलाय. तुमच्याच मुलीसोबत लग्न करण्याचं तुम्ही माझ्याकडून बॉन्डवर का लिहून घेतलं असं म्हणून कृष्णा उठला. तशी रश्मी खूप मोठ्यानं हसायला लागली, अगदी विचित्रासारखी, आणि म्हणाली, जास्त हवेत उडू नकोस. तुला जे कळलंय ते खरं असलं तरी ते माझ्या बाबतीतलं खरं आहे, पण जर मी माझं तोंड उघडलं आणि सिक्रेट सांगितलं ना आणि तुझ्या बाबतीतलं, तर तुझ्यासमोर आलं तुझ्या बाबतीतलं सत्य, तर तुझ्या पायाखालची जमीन सरकेल आणि तुझ्याकडे एक सुद्धा फुटकी कवडी राहणार नाही तुझ्या नावावर, आणि तुझ्या नावावर सुद्धा मिळणार नाही. कृष्णा म्हणाला, कशी मिळत नाही तेच बघतो, मी वारस आहे त्या अख्ख्या प्रॉपर्टीचा आणि सगळी मलाच मिळणार. आणि रश्मी म्हणाली, चूक, तू अजिबात वारस नाही त्या प्रॉपर्टीचा, कारण तू श्रीरंग पंडितचा मुलगा नाहीस. आणि हे ऐकलं तसं रश्मिका आणि कृष्णा शॉक झाला आणि म्हणाला, काय हे काय बोलताय तुम्ही? आणि रश्मी म्हणाली, हो, मी हे आत्ताच सांगणार नव्हते खरं तर, पण खरंच तुला खूपच घाई झालेली असते प्रत्येक गोष्टीची, आणि का नाही होणार, तुझा बापही तसाच आहे, आईत खाऊ आणि रडत राहू. आयुष्यभर मी पोसला त्याला आणि मी त्याच्यावर केलेल्या उपकाराची परतफेड आता तू करायची. आणि तुझा खरा बाप कोण आहे, आई कोण आहे हे मला माहीत आहे. आणि कृष्णा म्हणाला, हे काय बोलताय तुम्ही, हे सगळं खोटं आहे. रश्मी म्हणाली, हे सगळं खरं आहे, मी सिद्ध करून देऊ शकते. तू श्री पंडितचा मुलगा नाहीस. आणि जर खोटं करायचं असेल, खरं खोटं करायचं असेल तर तू सुद्धा कर, DNA test कर दोघांचे हवे तर, आणि मग माझ्याकडे ये आणि मग पुढचं बोलू.
पण इतकं लक्षात ठेव, माझ्या विरोधात जाऊन तुला एक फुटकी कवडीसुद्धा मिळणार नाही, म्हणून माझं ऐकायचं. आता निघ. कृष्णा आता त्या धक्क्यातच घरी आला आणि खरंच त्याला हे सगळं धक्कादायक होतं. ज्या घरावर मी इतका हक्क दाखवतो हे माझं नाही, हे कसं शक्य आहे? आता त्यानंही ठरवलं की रश्मी खोटं बोलते की खरं हे चेक करावं. त्यानं श्रीच्या रूममध्ये जाऊन त्याच्या कंगव्यातून त्याचा केस घेतला आणि स्वतःचाही एक केस घेतला आणि DNA taste करायला दिलं. DNA रिपोर्टनुसार दोघांचीही नावं होती आणि तो रिपोर्ट मॅच नाही. कृष्णा श्रीचा मुलगा नाही असं सरळ सरळ त्या रिपोर्टमध्ये लिहिलं होतं आणि ते बघून कृष्णाला चक्कर यायची वेळ आली. आता त्याच्या हातातून ते रिपोर्ट्स गळून पडले आणि त्याच्या डोक्यावर तर छप्पर उडून चाललंय असं त्याला वाटत होतं. इतक्यात जोरदार वारा आला आणि तो रिपोर्टचा कागद हॉलमध्येच कुठं गायब झाला कळलंच नाही. आणि कृष्णा आता तसाच धक्का बसून रश्मीकडे गेला आणि त्याच्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग बघूनच रश्मी खूप हसायला लागली आणि म्हणाली, एका रात्रीत रावांचा रंक होतो हे ऐकलं होतं, पण प्रत्यक्ष बघते. पंडित घराण्याचा वंशज असल्याची गुर्मी पूर्ण उतरून गेली तुझी. आणि कृष्णानं मान खाली घातली आणि म्हणाला, हे सगळं कसं झालं आणि माझे खरे वडील कोण आहेत? आणि रश्मी म्हणाली, हे ऐकायचं असेल तर, आणि हे गुपित गुपितच ठेवायचं असेल तर, आणि तुझ्या नसलेल्या बापाची सगळी प्रॉपर्टी तुला हवी असेल तर माझं ऐकायचं, कारण या अख्ख्या प्लॅनची मास्टरमाइंड मी आहे आणि आत्ताची प्रॉपर्टी माझ्या नावे करून द्यायची. हे घे पेपर आणि पेन आणि सही कर. कृष्णानं आता ती प्रॉपर्टी रश्मीच्या नावे करून दिली. सही करून पेन तिथेच ठेवला आणि आता रश्मिका सांगणार होती त्याला त्याच्या जन्माची सत्य. आणि आता स्टोरी इथून पुढे खूप इंटरेस्टिंग होत चालली आहे, तर कृपया कमेंट्स करून नक्की सांगा आवडली का. Thank you.